आज तरी सध्या तरी तुम्हाला मतदार पहिल्या पसंतीचे उमेदवार म्हणून अ, बोलत आहेत. अ, तुम्हाला कशा कशा प्रत- प्रतिक्रिया येत आहेत मतदारांच्या?
खूप छान प्रतिक्रिया येत आहेत आणि समस्याही सांगतायत महिला, त्यांच्या समस्या पण आम्ही समजून घेतोय आणि ते म्हणतायत की आम्ही मतदान तुम्हाला करणार.
अ, नक्कीच या ठिकाणी अ, प्रभागात गेल्यानंतर पुन्हा मंचरमध्ये फिरत असताना समस्या तुम्ही समजून घेतल्या, त्यांच्याशी चर्चा केल्या, यामुळे कुठेतरी तुम्ही आज तसं पाहिलं तर पस पहिल्या पसंतीचे उमेदवार म्हणून मतदार सांगत आहे स्वतःहून, असं झालंय का?
आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि माननीय अ, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून इथे भरपूर कामे झालेली आहेत आणि ते आत्ता भरपूर वेळ देत आहेत आमच्यासाठी, त्यामुळे लोक आनंदाने आम्हाला प्रतिसाद देत आहेत.
अ, सध्या तरी पाहायला गेलं तर महायुतीचे उमेदवार जे आहेत ते पहिल्या पसंतीत आलेले सध्या मंचरमधलं वातावरण तरी दिसत आहे. आपल्यासोबत काही अ, भारतीय जनता पार्टीचे अ, काही अ, नेते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय सांगाल, अ, सध्या तरी मंचरकर तुम्हाला महायुतीच्या उमेदवाराला पसंती देत आहेत?
नक्कीच पसंती देत आहेत. महायुतीचे जे सतरा उमेदवार आहेत आणि आमचे नगराध्यक्षपदाच्या मोनिकाताई बाणखेले हे स्वतः प्रभागाच्या सगळ्या कानाकोपऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि आमच्यासोबत आमचे महायुतीचे सर्व नेते हे देखील प्रभागाच्या सगळ्या लो- लोकांपर्यंत पोहोचत आहेत. प्रत्येक ठिकाणी बैठका चालू आहेत आणि ह्या बैठकांसाठी लोकांचा भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. याच्यावरूनच हे लक्षात येते की आमच्या सर्व उमेदवारांना आणि आमचे जे नगराध्यक्ष आहेत मोनिकाताई बाणखेले यांना लोक भरपूर प्रतिसाद देऊन प्रचंड बहुमताने विजयी करणार आहेत.
अ, कुठंतरी भारतीय जनता पार्टीची जी अ, राज्यात असेल, केंद्रात असेल, जी निवडणूक लढवायची रणनीती ह्या मंचरमध्ये कुठंतरी कामाला आली, काय वाटतं?
आमची जी भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे त्याच्यावरून एक गोष्ट लोकांच्या लक्षात आहे की केंद्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यातही देवाभाऊंचं चांगल्या पद्धतीने लक्ष असल्यामुळे सरकार चांगलं काम करत आहे. अनेक योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत राबवल्या जात आहेत आणि त्याच पद्धतीचं काम मंचर शहरामध्ये आमचे महायुतीचे घटक भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी पक्ष हे पोहोचवत आहेत आणि त्याच्यासाठी आमचे स्वतः भोसरीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे हे स्वतः मंचरमध्ये येऊन प्रत्येक प्रभागाच्या भेटीगाठी घेत आहेत. याच्यातून लोक आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत.
आता काय सांगाल, सध्या तरी तुमचे अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इतर उमेदवार हे ह्या ठिकाणी मतदारांच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार म्हणून पुढे येत आहेत सध्या?
नक्कीच आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोनिकाताई बाणखेले यांना आणि त्याचप्रमाणे जे सतरा उमेदवार आहेत खालचे, तर ह्या सगळ्यांना लोक चांगली चांगला प्रतिसाद देतात ते आणि जिथे जिथे बैठका होतात तिथे लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांची कामं आता ह्यांच्या माध्यमातून होणारच आहेत, तसे आश्वासनही आम्ही देतोय आणि त्या पद्धतीने प्रत्येक घरातून आणि प्रत्येक वॉर्डमधून आम्हाला ज्या समस्या येतात त्याच्या आम्ही नोंदी घालून घेतोय, त्याप्रमाणे ते सोडवण्यासाठी आम्ही आत्ताच कामाला लागलेलो आहे. आणि नक्कीच आम्ही म्हणजे मी सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोनिकाताई बाणखेले आणि खालील सतरा उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करा.
यामध्ये कुठेतरी भारतीय जनता पार्टीची निवडणूक लढायची पद्धत असेल, रणनीती ही मंचरमध्ये कामाला आल्यासारखं वाटतं का?
अ, नक्कीच, कारण केंद्रापासून राज्यात आणि आज मंचरमध्ये देखील आमचे अ, गुजरातचे अ, अतुलजी ब्रह्मभट हे देखील इथे येऊन बसलेले आहेत. म्हणजेच नक्कीच काहीतरी रणनीती चालू आहे आणि त्याप्रमाणे खाली कामही चालू आहे. नक्कीच तुम्ही पाहाल, येत्या तीन तारखेला सर्व आमचं पॅनल विजयी झालेलं असेल.
अ, नक्कीच भारतीय जनता पार्टीची सूक्ष्म नियोजनाची पद्धत आणि निवडणूक लढायची जी रणनीती आहे ती मंचरमध्ये सध्या कामाला आलेली दिसत आहे. मंचरमधले अ, महायुतीचे उमेदवार सध्या तरी न मतदारांच्या पहिल्या पसंतीला उतरलेत असं या ठिकाणचे मतदार सांगत आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.